नमस्कार. आजचा आपला विषय आहे प्रेग्नेन्सीसाठी योग. पहिल्या तेरा वीकसाठी म्हणजेच पहिले तीन महिन्यांसाठी आपण योग करू शकणारा जो पहिला व्हिडिओ होता तो आपण केलाय, तो मी वरती लिंक दिली आहे, तो बघा आणि त्या व्हिडिओ नंतरच हा व्हिडिओमधले जे काही आसने आहेत ते करायला सुरुवात करा. चला तर मग वेळ न घालवता आपण योगाभ्यासाला सुरुवात करूयात. आपल्याला करायचं आहे एक पाद जानुशीर्षासन. त्यासाठी काय करायचं, एक पाय जो आहे तो आपल्याला अगदी सरळ करून घ्यायचा, दुसरा पाय जो आहे तो गुडघ्यात दुमडून आपल्याला मांडीला लावून ठेवायचा आहे. आपल्याला ओढणीचा सपोर्ट घ्यायचा आहे. ओढणी जी आहे ती आपल्या पायांमध्ये घालायची आपल्याला आणि त्याचा सपोर्ट घ्यायचा. हम्म दोन्ही हात एकमेकांना पकडून ठेवायचे आणि डाव्या हाताने आपण जी ओढणी पकडली आहे तिला पकडायचे. श्वास घेत उजवा हात वरती उचलायचा, संपूर्ण शरीराचा भाग आहे त्याला वरती खेचायचं आणि श्वास सोडून देत अलगद आपण लेफ्ट साईडला टर्न करायचं. पण हे करत असताना आपल्या पोटावरती आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रेशर द्यायचा नाही. स्लोली स्लोली आपल्याला तिकडे जायचंय, संत श्वसन करायचे. हे आपण करतोय आपल्या हिप्ससाठी, आपले साईडचे जे मसल आहेत, बॅकचे मसल आहेत ते स्ट्रॉंग व्हावेत यासाठी. इथे आपण होल्ड करतोय five seconds, one two three four five. Relax करायचंय, हळूवारपणे अगदी हात खाली घ्यायचा आहे आणि आपण असंच करणार आहोत आता अपोजिट साईडने. अपोजिट साईडने आपण घेतले, पायाला दोन्ही हातांनी ओढणीला पकडले, श्वास घ्यायचा, श्वास सोडून देत एक साईडला स्ट्रेच करायचे. आपण करतोय वन साईड स्ट्रेच. आपल्या ॲबडॉमन मसलसाठी आणि युट्रससाठी हे आसन खूप महत्वाचे आहे. हे आसन करताना आपल्याला टाच खाली ढकलायची आणि बोटे शरीराच्या दिशेने खेचायचे आणि होल्ड करतोय. Next five seconds, one two three four five. Relax करायचंय, हळूवारपणे हात खाली घ्यायचा आणि सेंटरला यायचंय. आपल्याला नेक्स्ट करायचंय मलासन. त्यासाठी आपल्याला अलगद उठून आणि बसायचंय आणि बसल्यानंतर आपल्याला जी उशी आहे त्या उशी आणि जो ब्लँकेट आहे त्याचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि आपल्याला त्या सपोर्टने बसायचंय आणि आपली पूर्ण टाचपासून तर पायाच्या बोटापर्यंतचा पूर्ण भाग जो आहे तो जमिनीवरती राहील याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय आणि मग दोन्ही हातांची आपल्याला नमस्कार स्थिती करायची. या आसनामध्ये आपल्या पोटावरती कोणत्याही प्रकारचा प्रेशर येत नाहीये. आपण मलासन करतो त्यामध्ये पोटावर नक्की प्रेशर येतो, म्हणून आपण सपोर्टला आहे ती उशी घेतलेली आहे. संत श्वसन करायचे, डोळे बंद करून घेत या स्थितीमध्ये आपल्याला होल्ड करायचे. श्वासाकडे आणि शरीराकडे लक्ष देत राहा. अगदी संत श्वसन.
हळुवारपणे आसन स्थिती सोडून देऊयात. पण तुम्हाला या प्रेग्नन्सीचा जो काळ आहे त्या काळामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की खूप आराम करावा, काही तुम्हाला खाण्याची इच्छा होत नसेल, करण्याची इच्छा होत नसेल, तर नक्कीच तुम्ही फक्त या काळामध्ये आराम करा आणि तुमचा योगाभ्यास आहे तो आपल्या अडीच महिन्यानंतरच्या काळात किंवा म्हणजे चौदा पंधरा आठवड्यांनंतर तुम्ही हा चालू करू शकताय. पण त्यानंतर व्यायाम करणं हे तुमच्यासाठी अतिशय गरजेचं आहे, कारण की डिलिव्हरीसाठी तुम्हाला तयार होताना तुमचं मेंटल, इमोशनल आणि फिजिकल वेलबिंग असणं हे खूप गरजेचं आहे आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हाला योगाभ्यास हा नक्कीच मदत करतो. नेक्स्ट आपल्याला आता करायचंय कॅट काऊ पोज. त्यासाठी आपण येणार आहोत टेबल टॉप पोझिशनमध्ये. दोन्ही हात आणि पायांवरती यायचे, श्वास घेत अलगद मान वरती घ्यायची, पाठीला पूर्ण आतमध्ये खेचून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा श्वास सोडत अलगद मान खाली आणि पाठ पूर्ण वरती खेचायची. जमेल तितकं शरीराला वरती खेचा. पुन्हा श्वास घ्या, सोडून द्या. अगदी हळुवारपणे श्वासाकडे लक्ष देत प्रत्येक ऍक्टिव्हिटी आपल्याला करायची. पुन्हा श्वास घ्या, सोडून द्या. पुन्हा श्वास घ्या, सोडा. या आसनामध्ये तुमचे जे लोअर बॅक असेल किंवा तुमचे हँड्स असतील यावरती थोडासा ताण येतोय, पण त्याने तुमच्या बॅकचं जे पेन आहे ते कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होते. त्यानंतरच दोन्ही हात आपल्याला आहेत असे पुढे घ्यायचेत, एल्बो पर्यंतचा भाग पूर्ण जमिनीवर टेकवायचा आहे आणि आपल्याला थोडंसं रेस्ट करण्याचा इथे प्रयत्न आपल्याला करायचा आहे. म्हणजे त्यामुळे काय होतंय, आपल्या लोअर बॅकवरचा पूर्ण प्रेशर कमी होतोय आणि ते रिलॅक्स होतंय. होल्ड करून राहा, श्वासाकडे नॉर्मली लक्ष द्या, मनातील पूर्ण विचार काढून टाकत फक्त श्वासाकडे लक्ष द्या. हळुवारपणे आसन स्थिती सोडून द्या, अलगद वरती येऊयात. यानंतर आता पुढचे आसन आपण करणार आहोत ते म्हणजे शयनस्थिती. शयनस्थितीमध्ये आपल्याला करायचंय सेतुबंधासन. त्यासाठी आपण दोन्ही पाय घेणार, गुडघ्यामध्ये दुमडणार आहोत. दोन्ही हात जे ते कमरेजवळ ठेवायचे आणि श्वास घेत हळुवारपणे आपण कमरेला वरती उचलायचे. जितकं जमेल तितकं आपण वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि हळुवारपणे तिथे थोडंसं होल्ड करायचं. हळुवारपणे श्वास सोडत आपण कमरेला पूर्ण जमिनीवर ठेवणार आहे. श्वास घेत त्याला वरती उचलायचं, पूर्ण मसल्सला वरती स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करायचा आणि मग हळुवारपणे खाली यायचं. ह्या स्थितीमध्ये जेव्हा आपण ही आसन कंटिन्यू करतो, आपला प्लासेंटा जो आहे तो आपल्या वरच्या दिशेने येण्यासाठी आणि बाळाचं डोकं जे आहे ते आपल्या खालच्या दिशेने युट्रसमध्ये येण्यासाठी हे आसन खूप उपयुक्त असं ठरतं. चला तर मग करूयात. घ्या श्वास घ्या, सोडून देत अलगद कंबर खाली. पुन्हा श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडून द्या. पुन्हा श्वास घ्या, सोडून देत हळुवारपणे पाय खाली. यानंतर पुढचं आसन आपल्याला करायचे बालासन. त्यासाठी दोन्ही पाय घ्यायचे अलगद गुडघ्यामध्ये आपल्याला दुमडून घ्यायचे. दोन्ही हातांनी आपल्याला दोन्ही पायांना आपल्या पकडायचे, अंगठ्यांना आपल्याला करायचे बालासन. त्यामध्ये दोन्ही पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर आपल्याला घ्यायचंय आणि हे करताना आपण पाय जे आहे ते पोटाकडे जास्तीत जास्त ओढायचे, एल्बो बेंड करायचे आणि जेणेकरून आपल्या पोटावरती आपल्याला प्रेशर न येऊ देता आपल्या युट्रसवरती आणि आपले जे थाय मसल्स आहेत त्या थाय मसल्सवरती आता जास्तीत जास्त परिणाम होतोय, जेणेकरून त्यांची फ्लेक्झिबिलिटी वाढते. या स्थितीमध्ये तुम्ही right side left side stretching करू शकताय आणि संथ श्वसन करत श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा, घ्यायचा, सोडायचा आणि पूर्ण रिलॅक्स करायचं. हळुवारपणे आपण आसन स्थिती सोडून देऊयात आणि पाय खाली घ्यायचे. पोटावरती कोणत्याही प्रकारचा ताण आपल्याला या पूर्ण आसनांमध्ये येऊ द्यायचा नाहीये. पुढचं आसन आपल्याला करायचे ते म्हणजे सुप्तबद्ध कोणासन. त्यासाठी आपण दोन उशी आणि एक मोठी उशीचा उपयोग आपण करणार आहे आणि जर छोटंसं ब्लँकेट वगैरे असेल ते आपण घेऊ शकतोय, तर ते आपल्याला घ्यायचंय. आपल्याला करायचंय सुप्तबद्ध कोणासन. त्यासाठी आपण दोन उशा घेतल्यात, एक मोठी उशी घेतली आणि ब्लँकेट घेतलंय मी. जिथे मला माझं कमरेचा जो भाग आहे तो येणार तिथे ब्लँकेट किंवा मग आपण बेडशीटही घेऊ शकतो. तर मी बेडशीट घेतलंय, तुम्ही ब्लँकेट घेतलं तरी चालेल. जेणेकरून आपण जेव्हा बॅकवर्ड बेंडिंग करू आपल्या कमरेवरती कोणत्याही प्रकारचा ताण येणार नाही. तर या स्थितीमध्ये पायांची नमस्कार स्थिती करून घ्यायची. दोन्ही हातांनी आपल्या या उशांना पकडायचं. श्वास घेत हळूवारपणे आपल्याला मागे जायचंय आणि आपली ही जी उशी आहे ती आपल्या डोक्याच्या सपोर्टला येईल अशी आपल्याला ठेवायची. दोन्ही हात साईडला ठेवायचे आणि संथ श्वसन करायचे. ह्या स्थितीमध्ये तुम्ही बघताय पूर्ण नऊ महिन्यांमध्ये कधीही तुम्ही हे आसन करू शकताय, कारण या आसनामध्ये आपला जो पूर्ण ॲबडॉमनचा भाग आहे त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा ताण येत नाहीये आणि पायाची नमस्कार स्थिती आपण केल्यामुळे बद्ध कोणासनाचे जे सगळे फायदे ते सुद्धा आपल्याला या स्थितीमध्ये मिळत आहेत. डोळे बंद करून घ्यायचे आणि यामध्ये डीप ब्रीदिंग आपल्याला करायचे. दीर्घ श्वास घ्यायचा, प्रत्येक वेळेस श्वास घेत आपल्याला पोट फुगवायचंय. श्वास सोडून देत अलगद पोट आतमध्ये घ्यायचं. पुन्हा श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा. प्रेग्नन्सीच्या या काळामध्ये जितके हळूवार तुम्ही सगळे आसनं कराल तितका छान तुम्हाला त्याचा फायदा हा जाणवेल. तुम्ही हे आसन अगदी पाच ते दहा मिनिटांपर्यंतही करू शकताय, कारण की तुमच्या कमरेवरती कोणत्याही प्रकारचा ताण हा नाहीये. आपण डोळे बंद करून घ्यायचे, श्वासाकडे लक्ष द्यायचे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, पोट आपल्याला फुगवायचंय. हळूवारपणे श्वास सोडून देत पोट आतमध्ये घ्यायचे, श्वास शरीराच्या बाहेर सोडून द्यायचे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, सोडून द्या, श्वास घ्या, सोडा. असंच आपल्याला कंटिन्यू पुढच्या पाच ते दहा मिनिटांसाठी करत राहायचे. तुम्ही या स्थितीमध्ये श्रीराम जय राम जय जय रामचा जप लावू शकताय. कृष्णाचं फ्लुएट असेल तेही लावून तुम्ही पाच ते दहा मिनिटं पूर्ण शरीराला रिलॅक्स करून घेऊ शकताय. यानंतर आता आपण आसनासाठी सोडूयात. अलगद दोन्ही पाय ते जवळ घ्या, उजव्या किंवा डाव्या कुशीवरती या आणि हळूवारपणे आपण उठून बसायचंय. आपल्याला उठताना एका कुशीवरती येऊन यायचंय. पहिले उजव्या किंवा डाव्या कुशीवरती हळूवारपणे यायचं, मग हळूहळू उठायचंय. पहिल्या महिन्यापासून तर नवव्या महिन्यापर्यंत तुम्ही कोणती काळजी घेऊ शकताय, कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणती आसने करायची, कोणती आसने करू नका, तुम्हाला जर काही मेडिकल कंडिशन असेल तर त्यावरती तुम्ही कोणते उपाय करू शकताय आणि ह्या पूर्ण काळामध्ये तुम्ही मेंटली कसे स्टेबल राहू शकता, हे सगळं मी माझ्या ऑनलाईन क्लासेसमध्ये घेत असते, जिथे मी स्वतः पर्सनली सगळे क्लासेस जे आहेत ते अटेंड करते आणि त्याचबरोबर तुम्हाला छान प्रकारे मेडिटेशन, प्राणायाम या सगळं मी माझ्या क्लासमध्ये शिकवत असते. तुम्हाला सुद्धा जर तुमची ही सगळी जर्नी माझ्याबरोबर एन्जॉय करायची असेल, तुम्हाला आनंदी आणि हेल्दी ठेवायचं असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यानंतर तुमचा हा योगाभ्यास आहे तो माझ्यासोबत करू शकताय. चला तर मग भेटूयात नवीन असा काहीतरी व्हिडिओ घेऊन पुढच्या एखाद्या छान अशा टॉपिकवरती. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. स्वतःची आणि बाळाची काळजी घ्यायला विसरू नका. धन्यवाद.